पूजा पवार वयवर्ष 16 या अल्पवयीन मुलीने एकतर्फी प्रेमाच्या जाचाला कंटाळून ओवर या गावी विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या घटनेतील संबंधित आरोपीला पोस्को अंतर्गत कारवाई करून अटक करण्यात यावी व त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने हर्सुल टी पॉइंट येथे भव्य जन आक्रोशादरम्यान करण्यात आली.
च्या संदर्भात जी घटना घडली आणि त्याचा आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा हा शांततेत काढण्यात आलेला होता. आक्रोश केला, पण आम्ही जसं लोक करतात रोडवर धिंगाणा घालणं, दहशत माजवणं, ही दहशत आम्ही अजून माजवलेली नाहीये. पण आमच्या बहिणीला जसं SP आणि CP साहेबांनी सांगितलं की 7 दिवसात आम्ही न्याय देऊ, तर पूजाताईला जर 7 दिवसात न्याय नाही मिळाला तर आम्ही अजून लाखोच्या संख्येने इथं मोर्चा करू आणि मग चक्काजाम करू आणि मग त्यांना हिंदुत्वाची ताकद दाखवू. आणि ज्या घटना ज्या गावामधून घडतायत त्या गावामध्ये अशी कसली दहशत आहे आणि तिथे पोलीस प्रशासन काय करतंय, या पोलीस प्रशासनावर माझा प्रश्न आहे की वारंवार त्याच गावामध्ये आणि त्याच ठिकाणी या लोकांची दहशत काय, यांना का दुजोरा दिला जातो आणि यांचं म्हणणं का ऐकून घेतलं जात नाही. ज्या सामान्य महिलेवर, ज्या सामान्य मुलीवर, ज्या गरीब घरातल्या मुलीवर अत्याचार होतो त्या तिच्या आई वडिलांना, तिच्या नातेवाईकांना माहिती की त्यांची काय परिस्थिती असेल आणि ते काय विचार करत असेल. आज एक 16 वर्षाची मुलगी डायरेक्टली आत्महत्या करणं म्हणजे काही जोक वाटतो का? आत्महत्या म्हणजे हा काय जोक आहे का? की एक जीव जर आपल्याला जन्माला घालायचा तर त्याला त्या आईला 9 महिने यातना सहन करावे लागतात आणि जन्माला घातल्याच्या नंतर ती मुलगी एका आपण म्हणतो ना काचेच्या भांड्यासारखी तिला जपावं लागतं, सांभाळावं लागतं आणि 16 वर्षापर्यंत एखादे आई बाप त्याचा परिवार त्यांना सांभाळतो आणि त्याच्यानंतर त्या मुलींवर नजर ठेवून असतात आणि त्यांच्यावर असे अत्याचार करतात, बळजबरी करतात, एकतर्फी प्रेम. अरे कसलं प्रेम हे, असलं कुठलं प्रेम आहे तुमचं आणि असली कुठली दहशत आहे तुमची की जी आमच्या विचाराला, आमच्या मनाला पटत नाही आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या घटना, त्या गोष्टी आम्हाला जबरदस्ती करायला लावतात. ही कोणत्याही कायद्यामध्ये, कोणत्याही घटनेमध्ये आणि कोणत्याही ठिकाणी ही तरतूद नाहीये. कायदा जर जसा सगळ्यांना, कायदा हा सगळ्यांना लागू आहे तर तसा यांना पण लागू पाहिजे. यांच्या बापाची सत्ता नाहीये इथे आणि यांच्या बापाची जागा नाहीये ही. हे लोक जे लोक म्हणतात ना तुम्ही हिंदुत्ववादी आहे आणि तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व करता, अरे मग आम्ही हिंदुत्व करतो, मग तुमची जात, तुमचा धर्मासाठी तुम्ही रोडवर नमाज पढू शकता, तर आम्ही आमच्या हिंदुत्वासाठी रस्त्यावर उतरू शकतो, हे आम्ही तुम्हाला दाखवून देतोय. वाढत्या गुन्हेगारीबद्दल पोलीस प्रशासनातले सगळेच जे अधिकारी आहेत हे सगळेच वाईट नाही आहेत, पण काही ठराविक जे आहेत की ज्यांना आया बहिणी त्यांच्या घरी नसतील म्हणून हे त्यांना सपोर्ट करतात आणि म्हणून हे असे कुत्रे मारतात.